बातमीपत्राच्या या भागात आपलं स्वागत. नृसिंहवाडीमधील प्रशासकीय सेवा महाविद्यालयात अध्यापक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलंय. चार ते दहा जानेवारी या कालावधीत कालिदास संस्कृत विद्यापीठाचे कुलगुरू हरेराम त्रिपाठी यांच्या उपस्थितीत ही कार्यशाळा होणार आहे. या कार्यशाळेसाठी राज्यभरातील शिक्षक उपस्थित राहणार आहेत. महाराष्ट्र राज्य अध्यापक विकास संस्था आणि प्राईड इन्स्टिट्यूट गुरुप्रसाद कॉलेज यांच्या वतीनं नृसिंहवाडीमधील प्राईड इन्स्टिट्यूट प्रशासकीय सेवा महाविद्यालयात कार्यशाळा होणार आहे. महाराष्ट्र राज्य शिक्षक विकास आणि वितरण सुधारणा या विषयावर ही कार्यशाळा होणार असल्याची माहिती संस्थेचे अध्यक्ष बाबासो अरसगोंडा यांनी पत्रकार परिषदेत दिली. चार ते दहा जानेवारी या कालावधीत ही कार्यशाळा मोफत होणार असून राज्यातील उच्च शिक्षण विभागातील प्राध्यापकांना आपली शैक्षणिक गुणवत्ता सुधारण्याचं प्रशिक्षण या कार्यशाळेतून मिळणार आहे. तसंच प्रशिक्षणार्थींची राहण्याची आणि जेवणाची व्यवस्था मोफत करण्यात आल्याचंही बाबासो अरसगोंडा यांनी सांगितलं. डॉक्टर असीम आवटी, डॉक्टर सोफिया गायकवाड हे कार्यशाळेत मार्गदर्शन करणार आहेत. या कार्यशाळेमध्ये सहभागी होण्याचं आवाहन अरसगोंडा यांनी केलंय.